तात्या बरी का तब्येत?
आहे आता बरंच म्हणायचं.
कस काय असं अचानक झालं? घ्या पाणी घ्या. तुम्ही अं, काय पाया वगैरे सूज वगैरे आली का काय?
अहो, मग ते आधीपासूनच येत होती, पण आम्हाला वाटलं लचाकलं चमकलं असेल, आम्ही लक्षच दिलं नाही.
तात्याने सांगितलंच नाही काय दुखत आहे म्हणून. तात्या दुखत आहे अगोदर पंधरा वीस दिवस झालं आणि आता मला काल परवा दिवशी कारण की दुखायला लागलं दुखायला लागलं म्हणून कळायला लागलं मग एवढायला लागल्यावर.
काय दुखाय, पोट दुखायचं का?
हा
मला वाटलं मूतखडा असेल.
हा,
मला बी ओळख कारण ह्या अंगावर त्या अंगावर करायचं मला वाटलं मुतकर असं त्यांना म्हणलं मग चला बरं मग
मग तसा काय त्रास होता का?
नाही, पहिलाच त्रास होत होता लय, पण ते सांगतच नव्हते आम्हाला. मग आता कसं आम्ही तरी कसं ओळखायचं बरं?
बरं, मी आता काय हॉस्पिटलला मी तिकडे असतो. मी या डॉक्टरांना म्हणलं मी रिपोर्ट बघतो.
हे दोन ठेवलेलं
बरोबर आहे. आईला दोन्ही किडन्या फेल म्हणले, आता काय ह्याच्यात असं दाखवतंय की सांगितलं असेल ना तुम्हाला डॉक्टरांनी
म्हणलं म्हणलं तर कळालं ना मग अगोदर आपल्याला तरी काय कळणार आहे.
डायलिसिसवर आहे आता सगळं.
सगळं त्याच्यावरच.
काय बा पोरांनी तरी कसं करायचं?
किडन्यांचं असं आहे, आतापर्यंत सगळं घरातल्यांनीच हे करावं लागतं.
डायलिसिस केल्यावर बरं वाटतंय बरं का, पण नंतर नंतर दिवस भरत आले की परत लय त्रास होतो.
हा, घरातल्यांच्या आता काय बघा, हे दोन किडन्या एका किडनी जमन घरातलीच दुसरे भेटले असते डोनर, पण आता ते आणायचे तरी कुठून?
आता सांगितलं एकदा अशी.
घरातल्याच माणसांची किडनी जमत असेल तर आता डोनर तर काय भेटायला भेटले असते, पण घरातलेच द्यायचे. तुला काय अडचण किडनी द्यायला? एका किडनी जमत कवर राहील.
होत असली मेस तर मग मी द्यायला तयार तसं काय.
हो कशाला? आम्हाला बी पुढं लेकरं बाळ आहेत, काय आहे? हाय का नाही? आमचं किती आयुष्य जायचंय अजून, आणि लगेच किडनी द्यायला तयार तुम्ही बी झालात, काय वाटतं का नाही तुम्हाला?
अगं अगं पण काय असलं तरी बाप आहे माझा.
हा मग असू द्या ना, तिकडे डोनर फिनर बघा कोणी असेल तर.
अहो दुसऱ्याची नाही जमत, तसं दाख- सांगितलंय तसं.
आ मग देता येईल कोणाची.
पण मुलांना द्यायचे ते यांनी केलंय कोणासाठी? हा, यांनी किती कष्टाने उभा केलंय काय माहित नाही का आम्हाला?
मग काय
हा, बहिणी बहिणीचा संसार वाढलाय, आता तुमचा संसार वाढीत येत, आणि आता त्यांच्या अशा अडचणीच्या काळात तुम्ही जर हे करायला लागले, तुम्हाला काय माहित काय काय केलंय त्यांनी?
त्यांनी कशाने केलंय?
त्यांच्या हौशी मौशी राहिलेत का नाही?
आओ आपण सगळेच आई बाप करते, त्यांनी काय वेगळं जगा वेगळं केलं काय लय?
जाऊ दे, पोरांना त्यांचं त्यांचं आयुष्य पडले पुढं, नको उगाच.
हा, तर आता तुम्ही किती मन मारलंय आम्हाला माहिती ना.
मग मी
पोरा पोराला एका किडनीवर राहील ना तेव.
मी तीच सांगते, ही जगाच्या आखरीत नाही केलं त्यांनी, सगळेच आई बाप करतेत.
लका खुशी आहे खुशी मला तू एक सांग, जर समजा तुझ्या आईची जर अशी परिस्थिती झाली असती आईची किंवा बापाची आणि तुझी जर मॅच झाली असती तर तू अशीच म्हणली असती का नाही द्यायची माझा बाप मरून किंवा माझा आई मरून म्हणली असती का ग? हा
नाही पण नाही द्यायची, नाही द्यायची म्हणलं ना, नाही द्यायची.
पण माझा बाप
अ तुम्ही का बसा, नका लय शानपणा दाखवू.
हे नाही तर माझी टाकावा, बहिणीची किडनी टाका त्याला.
तुम्हाला साखर आहे, तुमची कशी जमन?
द्या बहिणीची देतात.
हा, जर त्यांच्याच लेकरांनी असे केले म्हणले हो, कसं जमायचं बरं?
काय करा आता मग बाबा.
हा, त्यांचे त्यांची लेकीला काय, लेकीचं काय म्हणणं आहे? भावाचं सगळं याच्यासाठी प्रॉपर्टी काय त्यांना दिलेली का? कुठं कोणाला कोणाला दिलेली का? तुम्ही बघा ना यांना.
मग काय त्यांना एकट्यांना जन्म दिलाय काय? पोरीला नाही का दिला त्यांनी?
तिचा संसार झालाय, तिचा नवरा आहे, ती ती ठरविते ना. पण आता बाप बापाला कोण सांभाळतायत? बापाची प्रॉपर्टी कोणापाशी? तुम्ही खाताय ना त्यांचं. हे बघा बा, तुमचा आता घरगुती निर्णय आहे, मला सांगणं काम आहे.
जाऊ दे भाऊ,
हा,
तू उगा नको त्यांना कोड्यात टाकू. जाऊ दे, काय व्हायचंय ते होईन माझं. आणि करते ते ना माझ्यासाठी दवाखाना, तेवढंच लय झालं बाबा. ज्याला त्याला जगण्याचा अधिकार आहे, त्यांचं त्यांना जगू दे.
एका किडनी जगलं असतं मग आता काय?
बाबा काय झालं तुम्हाला?
दुखत आहे दुखत आहे बाई.
बरं का तुम्ही? बाबा बोला ना हो.
काय नाही बाई, काय व्हायचंय.
अहो त्यांचं इतकं दुखतंय, त्यांच्या दोन्ही किडन्या फेल सांगितल्यात.
काय?
आणि आताच मी हॉस्पिटलवरून रिपोर्ट पाठवले त्यांना, किडन्या फेल सांगितलेले त्यांच्या.
हो.
आणि त्याला म्हणतोय मी दे म्हणून, घरातल्या किडनी जमते म्हणून, तर तो अजिबातच नाही म्हणतोय, या लगेच बोलायला लागल्या.
नाही जमणार म्हणले ना तुम्हाला एकदा.
काय रे दादा, लहानपणापासून बाबांनी आपल्याला वाढवलं, हे केलं, हे दिवस बघण्यासाठी वाढवलं का त्यांनी? त्यांच्यावर ही वेळ आली, तू साधी त्यांना किडनी देऊ शकत नाही? काय रे दादा, बायकोचं ऐकून तू बाबांना किडनी द्यायला नाही म्हणतो, लाज वाटली का तुला? लाज वाटली पाहिजे तुला खरं तर. ऐका ना, घरातल्यांची लागती ना,
हा, रक्ताचं नातं लागतं.
मी पण मी पण यांची मुलगीच आहे ना, मग माझी चालू नाही ना किडनी?
चालेल ना, बघा यांची काय हरकत नसेल तर बघा.
नाही अहो,
अगं क- काही कसं बोलते तू?
काय काही काय बाबा, तुमची मुलगीच आहे ना मी.
अगं पण तू आता परक्याची झाली. हा त्या
हे बघा सासरे बुवा, ती आज आमच्या घरची लक्ष्मी जरी असली तरी ती तुमच्या घरची लेक आहे.
हम्म.
आणि काय हरकत आहे तिनं किडनी दिली तुम्हाला तर?
एका किडनी पण राहत, मग तेच त्यांना सांगत होतो, पण यांनी लय मला आता काही बोलावं का नाही
हो. आणि माझी काय हरकत असणार आहे का हो? माझे जर वडील असते तुमच्या जागी तर मी हेच केलं असतं ना.
अहो पण.
बाबा मी तयार आहे किडनी द्यायला, तुम्ही आता जास्त काही प्रश्न विचारू नका बरं.
बघा. मग मी तसं तसं असेल ना मी पुढे फोन करतो.
आणि हा.
हा, माझी काहीच अडचण नाही.
तुमची काय अडचण नाही ना? ठीक आहे, घ्या काहीतरी.
आणि मी काय म्हणतो पाहुणे, जर काही ऑपरेशनला खर्चाला काही मदत लागत असेल तर काहीच संकोच न करता मला सांगा, मी हवी ती सगळी मदत करेल तुम्हाला.
चालेल चालेल चालेल, घ्या काळजी घ्या, मी पुढे बघतो. हा.
बघितलं तायडे, आपण कायम म्हणत आलो पोरगी पारख्याचं धनी, आणि माझी पोरगी कामाला आली बघ आज.
पण मग आपलं ते आपलंच असतं, पण आता आपल्याला ना बहिणीला भेसा द्यायचा आणि लेकीला भेसा द्यायचा, माझं नाही घ्यायचं, ते नीट करणार आहे.
अ, हि- हिस्सा म्हणजे काढला हिस्सा? कसला हिस्सा तुम्हाला?
हे बघा वहिनी, मी तुमचं फक्त मन बघत होते, कळलं का? मला काही हिस्सा बिस्सा नकोय, तसंही मला काही कशाची कमी नाहीये. मला फक्त माझा बाप सुखरूप पाहिजे, त्याला धडधाक बघायचंय मला. आणि तसंही माझ्या माझ्या जीवापेक्षा जास्त प्रेम आहे माझ्या बाबावरती. त्यांना काही झालं ना तर मी नाही सहन करू शकत.
हे बघा मेवणे साहेब, सगळ्यात आधी त्यांचं ऑपरेशन होतं. ऑपरेशन झालं म्हणजे त्यांना जरा बरं तरी वाटत. आणि सासरे बुवा, मी पण तुमच्या लेवकासारखाच आहे ना. ऑपरेशन झालं की बिनधास्त माझ्या घरी या. माझ्या घरी चांगलं दोन चार महिने राहा, चांगलं बरे व्हा. आणि शेवटी कसं आहे, मुलापेक्षा लेकच जास्त आपल्या आईवडिलांना जीव लावतो. आणि मी बघत आलोय आजवर तुम्हाला कोण जीव लावतंय. आम्हाला काय कुठल्या पैशाची किंवा कुठल्या अं, हिश्श्याची आम्हाला काही अपेक्षा नाहीये. आम्हाला फक्त तुम्ही सुखरूप राहावं, तुम्ही आनंदात राहावं. तुमचं वय झालंय, तुम्ही शेवटचे दिवस सुखानं का होईना आता सुखानं जगावं, एवढीच आमची अपेक्षा आहे.
बाबा चला आता तुम्हाला ना दवाखान्यात ऍडमिट करते मी. आणि हा वहिनी,
आहे, नेलं असतं इथूनच अगं ताडी, इथूनच नेलं असतं दवाखान्यात, काय नाही करते.
काय नेते मी, आहेत मला पाय. तसंही ह्याच्या अगोदर तू करायला पाहिजे होतं, तू काय केलं नाही, ऐकलं बायकोचं.
अरे तात्याला वाटलं ते तू विचार, मी म्हणलो होतो का देतो म्हणून, पण ते ऐकायला तयार नाही, मी तरी करणार.
बघितलं, बायको नुसतं डोळे वाटारले की लगेच खाली मान गेली तुझी. आणि तू काय करणार होता रे बापासाठी? आणि तू ग काही डबे बेबे द्यायची काही गरज नाहीये, सगळं मी करेन माझ्या बापाचं.
नाही, डबे देईन ना मी, डबे द्यायला कुठं नाही म्हणले मी.
हा बरोबर आहे ना, काही गरज नाही डबे बिबे द्यायची, सगळं मी करायला खंबीर आहे.
मानसी, हे बघ, तू काय आता वाद घालत बसू नको, हे काय वाद घालण्याची वेळ नाहीये.
चला
त्यांचं ऑपरेशन करून त्यांना नीट करणं महत्वाचं.
जाऊ दे.
कशाला कोणाच्या नादी लागते.
आता डबा देईन म्हणते, हिच्यासाठी तिला वाटतं सगळंच त्यांनी केलं, हिस्सा घेते म्हणून डबा देईन म्हणते ती, तशी बरी देईन म्हणते. पण आपलं बघा.
बरं ते सगळं जाऊन द्या आजे, पहिले ना बाबांना ना दवाखान्यात नेणं इम्पॉर्टंट आहे.
हा
बरं चालतंय, मी तिला कपडे भरायला लावतो माझी, तुम्ही या तोवर गाडी घेऊन.
हा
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 बरं बरं चालन, आओ चला.
गाडी आणा तवर आणि घ्या दवाखान्यात.
हा हा बाबा तुम्ही थांबा इथं.
खाली सर थोडं.
पडतो मी जरा.